नमस्कार मंडळी, तर आज आहे श्रावणातील अंगारकी चतुर्थी. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणरायाची मनोभावे पूजा केल्यास भक्तांना अपेक्षित फळ मिळतं. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची ही परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. श्रावण अंगारकी संकष्टी चतुर्थी ही आज आहे. तर अंगारकी संकष्टी चतुर्थी तिथीचा प्रारंभ हा सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही चतुर्थी 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी समाप्त होणार आहे. श्रावणातील अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या चतुर्थीला व्रत आणि गणेश पूजन करून चंद्रोदय झाल्यानंतर व्रत सोडले जातात. त्यामुळे दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय पाहून उपवास सोडला जातो. यंदा देखील चंद्रोदय रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी होणार असून चंद्रदेवाचे दर्शन घेऊन त्यांना जल वाहून नमस्कार केल्यानंतर गणेशाची आरती करावी आणि मग उपवास सोडावा असे शास्त्रात सांगितले जाते. तर चंद्रोदयाची वेळ ही पंचांगानुसार 12 ऑगस्ट म्हणजे आजच्या दिवशी रोजी रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. त्यानुसार बऱ्याच ठिकाणी म्हणजे थोडाफार मिनिटांमध्ये फरक पडू शकतो. तर वेगवेगळ्या ठिकाणी थोडाफार मिनिटांमध्ये तो फरक पडू शकतो. तर हे होतं चंद्रोदय कधी होणार आहे आणि तिथी कधी संपणार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास, माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.